आम्ही केवळ बोलणारे नाही आहोत. या महाराष्ट्रामध्ये बोलघेवडे लोक खूप आहेत आणि काही लोक तर आता त्या ठिकाणी स्वतः बोलू शकत नाही म्हणून पोपट नेमू लागले आहेत. अलीकडच्या काळात बारामतीचा पोपट देखील बोलायला लागला. बारामतीच्या पोपटाला मी एवढंच सांगू इच्छितो, एक लक्षात ठेवा, आमचे कपडे कोणी उतरवू शकत नाही. विधानसभेच्या निवडणुकीत पहिले तुमचे कपडे उतरले, मग महानगरपालिकेच्या निवडणुकीत कपडे उतरले, मुंबईमध्ये लंगोट शिल्लक होती, उद्धवजींनी ती देखील तुमची उतरवली. आता तुमचं काही शिल्लक राहिलेलं नाही. त्यामुळे कोणाची तरी सुपारी घेऊन बोलण्यापेक्षा दुपारी नीट घरी बसा, शांत राहा आणि मोदी कसे पंतप्रधान बनतात हे पहा. आणि मी त्यांना दुसरा सल्ला देतो, मोदी सूर्यासारखे आहेत. सूर्याकडे चेहरा करून थुंकलं तर थुंकी आपल्या चेहऱ्यावर पडते, ती सूर्यावर पडत नाही. आणि म्हणून काळजी करण्याचं कारण नाही आहे. हे कोणीच आपल्याशी मुकाबला करू शकत नाही. हे सगळे भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत. आज जयंत पाटील कुठेतरी म्हणाले, भाजप आणि शिवसेना म्हणे इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आहे आणि तुम्ही काय भ्रष्टाचार मॅनेजमेंट कंपनी आहे का? आम्ही इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आणि तुम्ही भ्रष्टाचार मॅनेजमेंट कंपनी. पण चिंता करू नका, मोदीजींनी आम्हाला सांगितलंय, न खाने दूंगा न खाऊंगा. हे जेवढे भ्रष्टाचारी या ठिकाणी भ्रष्टाचार करून जेवढा पैसा यांनी खाल्ला, यांच्या तोंडून ओकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. आता काही लोक हे भाजप शिवसेनेचा हा राष्ट्रवादाचा कंपू सोडून चोरांच्या कंपूमध्ये सामील झाले आहेत. काल परवापर्यंत ज्यांना शिव्या देत होते आता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. मी त्यांना उत्तर द्यायची आवश्यकता नाही आहे. आमच्या सदाभाऊ खोतनी त्याला उत्तर दिलेलं आहे. सदाभाऊ खोतच तुमच्याकरता काफी आहेत. आणि आता तर एक युवा चेहरा हा आम्ही हातकणंगलेमध्ये त्या ठिकाणी दिला आहे. आता हा युवा त्या ठिकाणी निश्चितपणे काय होणार आहे हे आपल्याला स्पष्टपणे माहिती आहे. कोल्हापूर असो, हातकणंगले असो, या ठिकाणी सांगली असो, सातारा असो, दादा तुम्ही जे भाकीत केलाय ना, हे भाकीत खरं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं या पश्चिम महाराष्ट्रातला सामना देखील या ठिकाणी दहा शून्यच्या फरकानं शिवसेना भारतीय जनता पार्टी जिंकल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, ही निवडणूक केवळ दोन पक्षांमधली निवडणूक नाही आहे.
ही दोन विचारधारांमधली निवडणूक आहे. एकीकडे राष्ट्रीय विचारधारा आहे, जी विचारधारा देशाचा विचार करते, जी विचारधारा या देशाकरता बलिदान देणाऱ्यांसमोर नतमस्तक आहे, आणि दुसरी विचारधारा आहे जी रोज आमच्या सैनिकांना विचारते, सर्जिकल स्ट्राईक झाला का, किती लोक त्या ठिकाणी मेले, कशावरनं मेले. आज जगामध्ये दोनच लोक या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक झाला की नाही याचे पुरावे मागतात. एक मागतं पाकिस्तान आणि दुसरे मागतात काँग्रेस आणि त्यांचे कच्चे बच्चे. मित्रांनो, आमच्या सेनेच्या पराक्रमावर ज्यांना शंका आहे त्यांनी चुल्लूभर पाण्यात डुबून मेलं पाहिजे. आणि भारताची सेना आहे, ही सेना छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेसारखी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेबद्दल एकदा अफजल खानानं विचारलं होतं, औरंगजेबानं विचारलं होतं, ही सेना ही अशी कशी सेना आहे जी थकत नाही, जी झुकत नाही, जी विकत नाही. त्यावेळेस त्यांचे सरसेनापती म्हणाले, महाराज खावीन आपली जी सेना आहे ती पगाराकरता लढते. आपण दुनियेतले सगळे सरदार आणले आहेत, हे पगारावर आपल्याकडे काम करतात. महाराजांची सेना आहे ती पगाराकरता लढत नाही, ती देव देश आणि धर्माकरता लढते. त्यांना माहिती आहे ज्या छत्रपतींकरता आपण लढतोय तो स्वतः करता नाही, शेवटच्या माणसाकरता, रयतेकरता लढतोय. आणि म्हणून ही सेना झुकत नाही, ही विकत नाही आणि थकत नाही. अरे भारताची सेना देखील तशीच आहे. भारताच्या सेनेमध्ये ही क्षमता आहे की भारताची सेना या भारतावर कोणी वाकडी नजर करून पाहिलं तर ती नजर काढून टाकण्याची क्षमता आमच्या सेनेमध्ये देखील आहे. पण आमच्या राजकीय नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी ती क्षमता आहे की नाही हा प्रश्न या देशामध्ये होता. अरे दोन हजार आठ साली त्या ठिकाणी मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले. हे बॉम्बस्फोट झाल्यावर आमच्या सरकारनं काय केलं? आमच्या सरकारनं पाकिस्तानचा निषेध केला, मग त्यानंतर तीव्र निषेध केला आणि मग युनायटेड नेशन मध्ये जाऊन सांगितलं, बघा बघा तो पाकिस्तान आम्हाला येऊन त्या ठिकाणी त्रास देतो. याच्या पलीकडे ते काहीही करू शकले नाहीत. आणि काल परवा तर त्यांची पोलच उघडली. हे मारे म्हणत होते आम्ही येऊ केलं तेव केलं, ते सॅम पित्रोडा का कोण, राहुल गांधीचे जवळचे मित्र, त्यांनी तर सांगितलं की त्यांनी आपल्या इथे काही केलं तर आपण त्याच्यावर हल्ला कशाला करायचा, त्यांचे आठ दहा आतंकवादी आले म्हणून आपण दुसऱ्या देशावर हल्ला कसा करायचा. यांची मानसिकता बघा, या देशातल्या सामान्य माणसाला चिड्या मुंगीसारखं चिरडून मारणारे ते आतंकवादी, आणि यांच्या मनामध्ये आमच्या सैन्याबद्दल, आमच्या जनतेबद्दल संवेदना नाही.